महाराष्ट्रातील विद्यापीठांमध्ये सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक पदांची भरती प्रक्रिया सुरू होईल, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय जाहीर. भाडेकरू घर रिकामं करणं टाळू शकत नाहीत, कारण घराच्या सर्व हक्क जे आहेत ते मालकाकडे असतात, असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. करार संपल्यानंतर घर रिकामं न करणं ही एक सामान्य घटना बनली आहे. वाहनांसंबंधी समस्या असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता उशिरा मिळाला. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचा हप्ता एकत्र मार्च मध्येच दिला जाईल. महाराष्ट्रात उच्च सुरक्षा रजिस्ट्रेशन प्लॉटसाठी सहाशे कोटींचं कंत्राट तीन खासगी कंपन्यांना देण्यात आलंय, पण इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात तीन पटींनी जास्त शुल्क आकारलं जात आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. महिला आणि बाल विकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटींचा निधी मिळालाय. होळीच्या दिवसात अतिरिक्त गर्दी नियंत्रणासाठी मध्य रेल्वे सहा मार्च ते एकवीस मार्च दरम्यान शहात्तर विशेष गाड्या सोडणार. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी रात्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मेगा ब्लॉक मेगा ब्लॉक रात्री सव्वा अकरा पासून सुरू होणार, तो सकाळी सव्वा नऊ पर्यंत असणार. अहिल्यानगरमध्ये एक नायब तहसीलदार त्याच्या मुलाला बोर्ड परीक्षेत कॉपी पुरवत असताना पकडला गेला, यावर पुढील कारवाईची अपेक्षा. बिहार, पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि नेपाळमध्ये आज पहाटे पाच पूर्णांक पाच तीव्रतेचा भूकंप आल्याची माहिती. भूकंपाचा केंद्रबिंदू नेपाळ. महाराष्ट्रात फेब्रुवारीमध्ये रात्रीचं तापमान वाढलं असून त्यामुळे शरीरावर ताण वाढत असून त्याचा आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.